श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. या दिवशी आपण महिला पूजा करत असतो, व्रत करत असतो, परंतु जर वटसावित्रीची व्रतकथा जर तुम्ही वाचली किंवा ऐकली नाही तर तुमच्या या व्रताचं फळ तुम्हाला मिळत नाही. हे व्रत तुमचं अपूर्णच असतं. काय आहे वटपौर्णिमेची कथा, सती सावित्रीची कथा, ती जाणून घेऊया. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या द्युमत्सेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही आणि तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्यासोबत सासू सावर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून आपलं सावित्री व्रत हे आरंभिलं. त्यानंतर सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला तेव्हा सावित्री त्याच्या सो बरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला चक्कर आली व तो जमिनीवर पडला. त्याचबरोबर यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, परंतु सावित्रीने त्याचे ऐकले नाही. त्यास साफ नकार दिला व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे, दुसरे म्हणजे राज्य परत मागितले व तिसरे म्हणजे आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला.
त्याचबरोबर यमराजाने गफलतीने तथास्तु असं म्हटलं तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण देखील झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने हे वडाच्या झाडाखालीच परत मिळवले, म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा आवर्जून करतात. पूजा करून उपवास देखील करतात व वटसावित्री व्रत पूर्ण करतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.